एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण या रोजी आपल्या शाळेमध्ये बालसभा आयोजित केली आहे आणि या निमित्ताने तुम्ही मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज जे मुली या शाळेत आपल्याला दिसत आहेत ते फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे दिसत आहेत. यांनी अथांग प्र परिश्रम करून मुलींना शिकवण्याचे काम केले आणि मुलींना शिकवून संघटित केले आणि यांच्या मागे स- म्हणतात की हर एका सफल पुरुषाच्या मागे एका स्त्रीचे हात असते, परंतु एका सफल स्त्रीच्या मागे एका पुरुषाचे पण हात असू शकते. यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांनी यांना लहानपणापासूनच हे खट होते की स्त्रियांना पण शिक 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 स्त्रिया पण शिकल्या पाहिजेत आणि त्या पण संघटित झाल्या पाहिजेत. यासाठी सर्वप्रथम त्यांनी आपल्या घरातून सुरुवात केली. बोलणं खूप सोपं असतं की हे करून दाखवतो ते करून दाखवतो, परंतु हे त्यांनी प्रत्यक्षात कृतीतून करून दाखवले आणि म्हणून आज आपण यांची यांच्याबद्दल इथे बोलत आहोत. कोणाबद्दल पण कोणी बोलत नाही आणि जर कोणी काही केले असेल तरच आपण त्याच्याबद्दल बोलतो. बोलणे खूप सोपे आहे परंतु करून दाखवणे खूप अवघड आणि हे यांनी करून दाखवले आपल्या कृतीतून. यांनी सर्वप्रथम प्रथम आपल्या घरातूनच सुरुवात केली आणि आपल्या पत्नीला शिकवले आणि पत्नीला शिकवून भिडेवाड्यात, पुणे येथे भिडेवाड्यात त्यांनी पहिली महिलांची शाळा सुरू केली आणि त्या महिलांच्या शाळेच्या मुख्याध्यापिका त्यांनी आपल्या स्वतः पत्नीला केले. त्यांना आधी आपल्या घरी शिक्षण दिले आणि त्याला त्यांना शिकवून शाळा सुरू केल्यानंतर त्यांना मुख्याध्यापिका बनवले. आणि कोणतेही काम सोपे नसते पहिल्यांदा करताना त्यांना खूप विरोध झाला. जेव्हा सावित्रीबाई शाळेत निघायच्या शा मुलींना शिकवण्यासाठी तेव्हा तिथले जे लोक होते तेव्हा ते त्यांचा विरोध करून त्यांच्यावर अंडी, चिखल, शेण टाकायचे आणि त्यांना न घाबरता सावित्रीबाईंनी त्यांच्यावर न लक्ष देता ते आपले काम करून आपले जे ध्येय आहे त्याला प्राप्त करण्यासाठी ते रोज शाळेत जायचे आणि त्यांना कोणतेही तक्रार नव्हती त्याबद्दल. त्यांनी आपल्या पतीला कधीही तक्रार केली नाही, मी हे करणार नाही, मला खूप त्रास होतो. त्यांनी फक्त आपले ध्येय पुढे ठेवले आणि आपले काम केले. जेव्हा आपण आपले ध्येय पुढे ठेवतो तेव्हा जर आपल्या आपल्या ध्येयामध्ये काही पण अडचण येत असेल तर त्यांना आपण साम, सामोरे जाऊ शकतो. जेव्हा ते शाळेत जायच्या त्यांची शा, साडी जी होती ते सर्व मळालेली होती आणि त्यांच्याकडे फक्त दोनच साड्या होत्या लेवण्यासाठी आणि ते.